नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर आज आपण आमरस पुरी आणि त्याचबरोबर एक छान अशी झणझणीत भाजी पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे एक किलो असे छान आंबे आणलेले आहेत, धुवून स्वच्छ चीक वगैरे काढून घेतलेलं आहे. आता आपण आहे ना आंब्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत. तर मी एक दुसरं ताट पण इथं घेतलेलं आहे आणि त्या ताटामध्ये सर्व साली इथं काढून घेते. तर अशा पद्धतीने आहे ना साली फक्त काढून घ्यायच्या आहे, जास्त वेळ नाही लागत अशा पद्धतीनं जर आमरस केला तर. तर तुम्ही कशा पद्धतीनं करता तेही मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर चला तर आता सर्व साली आपण काढून घेऊया. तर एक किलोमध्ये पाचच आंबे बसलेले होते आणि सर्व साली काढून झालेले आहे. चाकून सर्व गर आहे ना आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. हातानं करत बसलं ना तर खूप वेळ असा जातो. पटकन आमरस होण्यासाठी मी ही ट्रिक वापरते. तर अशा पद्धतीनं सर्व गर काढून घेऊया आणि चाकून असा पटकन छान असा निघतो. तर इथं तुम्ही पाहू पण शकता सर्व गर काढून झालेलं आहे. आणि आहे ना थोडंसं त्या कैरी जे राहिलेले आहेत ना त्यात पाणी टाकून अशा पद्धतीने आहे ना एकदाच आपल्याला हे चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला जो गर असेल ना तो पाण्यामध्ये उतरतो. तर इथं तुम्ही पाहू शकताय. तर अशा पद्धतीनं एक एकदाच आपल्याला करायचं आहे, सारखं नाही करायचं. आणि ज्यावेळी आपण हातानं आमरस बनवतो त्यावेळी ही प्रोसेस आहे ना भरपूर वेळा आपल्याला करावी लागते. तर अशा पद्धतीनं क जे कैरी होती त्याचं सर्व गर काढून झालेलं आहे आणि सालीचं पण एकदाच आपल्याला अशा पद्धतीनं सर्व गर काढून घ्यायचं आहे. सालीला पण गर चिटकलेला असतो थोडाफार, तर आपण आहे ना व्यवस्थित काढल्यामुळं जास्त काही गर चिटकलेला नाही आणि एकदाच असं केल्यावर आहे ना सर्व गर इथं निघून आलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय. आता हे सगळं आहे ना साल वगैरे फेकून द्यायची आणि हे जे गराचं पाणी आहे ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा पद्धतीनं बघा ओतून घेऊया. मी आधी चार वाटी गूळ कट करून पाण्यामध्ये विरघळायला ठेवलेला होता आणि तो आता आपण छान असा गाळून पण घ्यायचा आहे, कारण की आहे ना त्याच्यामध्ये काही कचरा, खडे, रेती वगैरे असते ते खाली बसते. तर तुम्हाला मी इथं दाखवते पण, तर पाहू शकताय. आणि जो राहिलेला गूळ आहे ना तो काय आता मेल्ट नाही होणार, तरी पण थोडंसं असं करते आणि मग आहे ना बाजूला ठेवून देते. आणि छान असं हे आपल्याला मिक्सरला बारीक करायचं आहे, जेणेकरून आंब्याच्या सर्व गाठी फुटल्या जातील. तर छान गाठी पण फुटलेले आहेत आणि आपला आंब्याचा आमरस रेडी झालेला आहे. अजून ह्यामध्ये काय टाकायचं तर इथं तुम्ही पाहू शकता वेलदोडे आणि जायफळ मी घेतलेली आहे, ती आता छान आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. थोडीशी साखर घेतली एक चमचा, वेलदोडे छान असे सोलून घ्यायचे आहेत.
वेलदोडे आणि जायफळ टाकल्यावरती आहे ना टेस्ट आमरसची खूप छान अशी लागते आणि सर्वांना खूप आवडते. त्यासाठी मग मी अशा पद्धतीने आहे ना टाकत असते. तुम्ही काय काय टाकता आमरसमध्ये तेही मला कमेंटमध्ये सांगा. तर इथं तुम्ही पाहू शकता वेलदोडे छान असे सोलून झालेले आहेत आणि आता आपण ह्याला खलबत्त्यामध्ये छान बारीक करून घेऊया. तर छान असं बारीक झालेलं आहे, इथं तुम्ही पाहू शकताय. आणि आता हे सर्व आहे ना आपण ह्या आंब्याच्या आमरसमध्ये टाकून घेऊया आणि छान असं मिक्स पण करून घेऊया. रेडी झालेला आहे आपला आंब्याचा आमरस. तर चला आपण पुरीसाठी काय काय लागणार आहे ते पाहूया. अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. मैद्याचे पदार्थ मी खूप कमी करते. आणि अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ, त्याचबरोबर एक चमचा साखर घेतलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी करून घालून आहे ना आपल्याला व्यवस्थित असं हे मळून घ्यायचं आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती बघितलेलं असेल मी मैद्याचे पदार्थ जास्त करत नाही, पण म्हणलं ह्यावेळी आमरस करायचा आहे तर आपण मैद्याचीच पुरी करूया जेणेकरून छान लागेल. अशा पद्धतीनं पीठ पण मळून झालेलं आहे आणि हे एक पाच मिनिटासाठी झाकून ठेवूया. तोपर्यंत भाजीची तयारी कर केलेली आहे. तुम्ही इथं पाहू शकताय एक कांदा, एक टोमॅटो, कोथिंबीर, खोबरं, लसूण, त्याचबरोबर मी इथं आहे ना जिरे पण एक चमचा घेतलेले आहेत. छान असं आता हे वाटून घेऊया. थोडंसं पाणी टाकून छान असं वाटून घेतलेलं आहे. त्याचबरोबर हे घेवड्याचे बी आहेत ते पण छान आपल्याला ह्या कढईमध्ये भाजून घ्यायचे आहेत. हे माझ्या मैत्रिणीनं दिलेले आहेत, त्यांनी घेवडा खात नाहीत, त्यासाठी मग म्हटलं चला आपण छान अशी रेसिपी बनवूया आणि तुमच्याबरोबर पण शेअर करूया. तर छान असे भाजून झाले. त्याच कढईमध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे. त्याचबरोबर वाटण जे आपण बनवलेलं होतं ते पण इथं टाकून घेतलेले आहे. आणि त्याच भांड्यामध्ये ना मी आहे ना जे आपण घेवडा भाजून घेतलेला होता तो आता बारीक पण करून घ्यायचा आहे. थोडंसं मसाला भाजला आणि हे मिक्सरला बारीक केलेलं आहे, जास्त बारीक करायचं नाही आहे. तर मसाला पण इथं छान असा भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये त्याच मैत्रिणीनं दिलेली ताजी ताजी इथं चटणी मंगळवेढा स्टाईलची चटणी आहे, तर ती मी दोन चमचे टाकलेले आहे. हळद, गरम मसाला, त्याचबरोबर इथं काश्मीरी लाल तिखट आणि धनेपूड टाकलेले आहे. छान असं हे मिक्स करून घेऊया. तर आमच्या इकडं आहे ना चटणीमध्ये आहे ना तेलाचा वापर जास्त केला जातो आणि मंगळवेढ्याची चटणी खूप अशी झणझणीत असते. तर भाजीलाही खूप छान अशी टेस्ट आलेली होती. तर छान झालेले आहे अर्चना मॅडम तुमचं तिखट, काळं तिखट.
तर छान असं आपण भाजी मिक्स करून घेऊया. आणि मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं, तर ते इथं आपण टाकून घ्यायचं आहे. तर साधारण मी एक दोन ग्लास इतकं, लहान दोन ग्लास इतकं पाणी घेतलेलं आहे आणि आणखीन थोडंसं घालते, कारण की शिजल्यावर ही भाजी थोडीशी घट्ट होणार आहे. त्याचबरोबर चवीनुसार इथं मिठाचा वापर केलेला आहे. भाजी छान मिक्स करून घेतली आणि आपण ह्याला छान अशी शिजवून घेऊया. एक दहा मिनटं लागतात ही भाजी शिजण्यासाठी. तर इथं पाहू शकताय भाजीला किती छान असा कट आलेला आहे आणि वासही खूप छान येत आहे. तर अशा पद्धतीनं मी बघितलं त्या शेंगा शिजलेल्या आहेत का, तर शेंगा शिजल्या, गॅस बंद करते. तर आता आपण पुरी लाटण्यासाठी घेऊया. त्याआधी आहे ना मी थोडंसं तेल लावून घेते पिठाला आणि छान एकदा मळून घेते. आणि ह्याचे छान आपल्याला गोळे करायचे आहेत. केवढ्या साईजची आपल्याला पुरी पाहिजे आहे तेवढ्या साईजचे आता मी इथं गोळे पण करून घेणार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा. इथंपर्यंत व्हिडिओ बघितला आहे तर शेवटपर्यंत ही व्हिडिओ नक्की पहा आणि छान छान कमेंट द्या. आणि लाईक करायचे विसरून गेला असाल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक पण करत चला, जेणेकरून मला अजून नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. तर अशा पद्धतीनं गोळे केले. आता आपण छान अशा पुऱ्या लाटून घेऊया. तर थोडंसं थोडंसं पीठ लावून इथं मी पुरी लाटून घेत आहे. गोल गरगरीत पुरी लाटायची आहे आपल्याला. तर मी पण इथं गोल गरगरीतच लाटलेली आहे. आणि अजून कोणी नवीन ताई, दादा, मावशी, माझे मित्र व्हिडिओ पाहत असतील, ज्यांनी अजून सबस्क्राईब करायचं राहून गेलेलं असेल तर त्यांनी नवीन नक्की सबस्क्राईब करा. आणि जे आधीपासून सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना मनापासून मी खरंच thank you म्हणते की तुम्ही खूप छान असं मला प्रतिसाद दिलेला आहात आणि आपली फॅमिली ही खूप छान अशी मोठी होत चाललेली आहे. तर पुऱ्या छान लाटून घेतल्या आणि आता तळून पण घेते. तर इथं पाहू शकताय किती छान हॉटेलसारखी आपली पुरी झालेली आहे की नाही. तर अशा पद्धतीने आहे ना मी पुऱ्या तळून घेते आणि मग आहे ना तुम्हाला मी कशा पद्धतीनं ताट सजवले ते तर तुम्ही आधीच बघितलेलं आहे, पण पुन्हा एकदा बघा, जेणेकरून आहे ना मी अजून काय बोलणार आहे काय नाही ते पण तुम्हाला ऐकायला भेटेल. तर दुसरी पण पुरी छान अशी तळून घेते. तर खूप छान असा मला सर्वांनी प्रतिसाद दिलेला आहे. ह्यापुढे असा छान प्रतिसाद द्या. आज तुमच्यामुळे मला इतकी छान गोड फॅमिली भेटलेली आहे, त्याबद्दल मी खरंच मनापासून तुमची सर्वांची खूप खूप आभारी आहे. आणि अशा पद्धतीनं ताट पण रेडी झालेलं आहे आणि आपण छान छान असेच रेसिपी पाहूया आणि नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. लाईक नक्की करा.